10 ते 12 हा राहूचा काळ आहे. वडाच्या झाडाचं चित्र काढायचं. आयुष्यात प्रेमाचं पुरण कसं भरता येईल ना? आपण चांगली कामं राहूच्या काळात करत नाही. कर्माचा हिशोब. आता मार्केटमध्ये उद्या वडाच्या फांद्या तुटलेल्या मिळतील आणि तुकडा तुकडा आणणार आपण. अतिशय चुकीची गोष्ट. गेल्या वर्षी आपण माझ्या घरचं वडाचं झाड नेलं होतं आणि तिथे सगळ्यांना पूजा करायला. ज्या वडाची पूजा करायची त्यालाच तोडायचं आहे. जेव्हा आपण सगळेजण हे फांद्या घ्यायच्या बंद करणार आहोत तेव्हा विकायचं बंद होणार. मला नाही ताई बाहेर जायला जमत, मी काय करायची, चंदन असतं आपलं अष्टगंधन, पाट ठेवायचं, वडाच्या झाडाचं चित्र काढायचं आणि त्याची पूजा करायची. ही पूजा सुद्धा तुमची मानली जाते. फक्त शास्त्र एवढं आहे की झाडाखाली गेल्याने तुम्हाला त्या दिवशी खूप ऑक्सिजन मिळणार आहे आणि आपली बॅटरी रिचार्ज होणार आहे. तर त्यामुळे चुकूनही फांदी विकत घेऊ नका. त्यापेक्षा एक काम करा, मे महिन्यातच गावी वगैरे गेला तर एखादं वडाचं झाड शोधा. ह्या वर्षी वडाचं झाड लाव, जरा मोठं झालं की सोसायटीत कुठेतरी किती पुण्य मिळणार आहेत ना. आपल्या पूर्वजांनी आंब्याची झाडं लावली, आज त्याची फळं आपण खातोय. आपण आपल्या पुढच्या पिढीसाठी काय करत आहोत ना? तर अशा योग्य पद्धतीने, आता फक्त जायचंय, दूध व्हायचं, तिथं टाकून यायचंय सगळं, अशा पद्धतीने नका करू. त्याचं शास्त्र काय आहे, कशा पद्धतीने पंचोपचार पूजा करायची. आणि ही जी कथा युट्यूबवर आज रात्री पोस्ट करू आपण, तर ही कथा उद्याच्या दिवसामध्ये ऐकायची, त्याचं पुण्य खूप जास्त आहे. आणि एक काहीतरी नवीन की ह्या वर्षी मी जरा नवऱ्याशी आणखीन प्रेमाने एक काहीतरी, हे खरं गिफ्ट आहे. नवऱ्याने साडी द्यायची ना, आपण फक्त याच्या पुरणपोळ्या करायच्या, याच्यापेक्षा आयुष्यात प्रेमाचं पुरण कसं भरता येईल ना. झालं त्याला गेलं, गंगेला मिळालं. नवीन सुरुवात करूया. बसा दोघ जण बोला. आपल्या मध्यमवर्गीय लोकात बसायला सुद्धा जागा नसते आणि बोलायला वेळ नसतो, पण बोला त्यांच्याशी की एक सुरुवात करूया नव्यानं. अशा पद्धतीने ही खरी सत्यवान आणि सावित्रीची आपण पूजा करू शकतो, सेलिब्रेट करू शकतो. 10 ते 12 हा राहूचा काळ आहे उद्या. तर ह्या काळात फक्त पूजा नाही करायची, आपण चांगली कामं राहूच्या काळात करत नाही. त्याच्यामुळे गेलात तर 12:30 जा किंवा सकाळी सकाळी 10च्या आत. बाकी दिवसभर हा पुण्य काळ आहे आणि नक्की करा. ह्या वेगळ्या वेगळ्या सणांनी आपलं जे हिंदू हे आहे ना, म्हणजे धर्म आहे, तो याच्याने फुललेला आहे. तर करा, ज्या छान साडी, फोटो काढा, सेल्फी काढा, टाका तुमच्या स्टोरीवर, पण अशा पद्धतीने साजरे करा. कर्माचा हिशोब आपल्यासाठी, हा असा वागतो, तो तसा वागतो, तर हा सगळा हिशोब कोण लिहितोय, कोणाला करणार आहे? मी गुपचूप नवऱ्याच्या खिशातले 1000 रुपये घेतले, तर तुम्हाला वाटेल की आपण जे वागतोय, घरात वागतोय, मी काही विचार करतोय, हे कोणाला कळतंय ना? तर हा हिशोब चित्रगुप्त नावाचा एक दूत आहे यमाचा, तो सगळा लिहित असतो. तुम्ही ऐकलं असेल, मी मागे सांगितलं की जेव्हा आपला मृत्यू येतो ना, त्याच्या 30 सेकंद आधी पूर्ण, म्हणजे मी जन्माला आलीये तोपर्यंत आणि शेवटपर्यंतचा सगळा काळ मला झरझर झरझर दाखवला जातो. एखाद्या पिक्चर सारखं. ही सत्य घटना म्हणजे सत्य आहे, आपल्याला पिक्चर सारखं हे सगळं दाखवलं जातं 30 सेकंदात. मग हे कुठं होतं आणि कुठून आलं? तर आपल्या आत्म्यामध्ये प्रत्येक कर्म, पापाचं असू दे, पुण्याचं असलं, कुठे दान धर्म, हे सगळ्याची शूटिंग होत आहे. प्रत्येकाची शूटिंग तिथे वरून नाही होणार, इथे शूटिंग होत आहे. आणि जेव्हा तो अंतिम समय येतो, त्या झरझर झरझर तुम्हाला एकदा दाखवलं जातं की हे असं बनलंय. म्हणजे आता आपला हा व्हिडिओ बनतो, मग मला तो दादा आहे तो दाखवतो की काकी असं झालंय, मग पोस्ट करू का? तसं आपलं चित्र तो चित्रगुप्त एकदा आपल्याला यमदूत आल्यानंतर दाखवतो, तोपर्यंत आपण जिवंत असतो आणि ते पिक्चर संपल्यानंतर एक काही क्षण आपल्याला मिळतो आणि मग तो क्षण असतो महत्वाचा. जर मी कधी देवाचं, अध्यात्माचं काही चांगलं केलं नसेल तर मला पश्चाताप होईल, काय केलं मी? सकाळी उठायची, जेवण बनवायची, लादी पुसायची, मुलांना शाळेतनं घ्यायला जा, संध्याकाळी एखादी सिरियल बघायची, मस्त भाजी भाकरी, वेळ मिळाली तर थोडीशी मिसरी घासायची आणि रात्री झोपून जायची. या रगाड्यामध्ये मी काय केलं आहे स्वतःसाठी? तरी सुद्धा हे पुण्यात जातं स्त्रीच्या बाबतीत, कारण आज तुम्ही 4 लोकांना खाऊ घातले, पण हे करत असताना मी आणखीन एखादा अतिथी, माझा वॉचमन आहे, माझी कामवाली बाई, तिला खाऊ घातलंय का? मी म्हणत नाही की तुम्ही हिरकणीसारखा बुरुज चढायला जा, हेच करायचंय, पण हे करताना मी नामस्मरण केलंय का? माझ्या किती माळा होत आहे, मी स्वामींचं काही नवीन वाचलं आहे का, काही शोध घेतलाय का? हे पुण्य. मी माझ्या नातेवाईकांशी कशी वागली, मी माझ्या सासू जेवताना एक पंक्तिभेद म्हणून असतो की समजा आपण नातेवाईक आले किंवा भावाचे बहिणीची मुलं आली आहे, तर मी तूप वाढते तर मुलाच्या ताटात जरा जास्त धार, भाच्याच्या ह्याच्यात कमी, हा भेद होतोय का? ह्या सगळ्या गोष्टीची नोंद घेतली जाते. मग आजपासून घरी गेल्या माझं प्रत्येक पाऊल इतकं व्यवस्थित पाहिजे, कारण प्रत्येकाचं काय होतंय, सेल्फी घेतली जाते आहे आणि ह्या सगळ्याची शूटिंग होऊन मलाच दाखवणार आणि मग तेव्हा मला पश्चाताप होईल, अरे मला कळलं होतं असं वागायचं नव्हतं, पण मी असं वागले होते. पण तो पश्चाताप काहीही उपयोग हाच.